शेतकरी ओळखपत्र नसेल तर pm kisan योजनेचे पैसे मिळणार नसल्याची माहिती समोर येते. त्यामुळे आता शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण आहे. पंतप्रधान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी ओळख क्रमांक अनिवार्य करण्यात आलाय. हफ्त्यासाठी नवीन नियम लागू करण्यात आले. त्यामध्ये आता शेतकऱ्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचं आधार लिंक करावं लागणार आहे. खरं तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत सरकारकडून शेतकऱ्यांना आधार लिंक करण्याची आणि शेतकरी ओळख क्रमांकाची प्रक्रिया सुरू झाली आहे. मात्र अनेक तांत्रिक बाबींमुळे त्यात अडचणी येत आहेत.
सर्व्हरचा जरा बऱ्याच प्रमाणात इश्यू येतोय. OTP वगैरे जनरेट होतोय, परंतु eKYC करताना तो OTP invalid किंवा काय असं वेगवेगळे एरर येत आहेत. तसंच काही शेतकऱ्यांचं आधार कार्डला मोबाईल लिंक नाही आहेत किंवा बायोमेट्रिक जे घेताना त्याचा पण प्रॉब्लेम येतात. तर त्याला सर्व्हर जर जरा व्यवस्थित केला शासनानं तर शेतकऱ्यांना जास्त त्रास होणार नाही.
पंतप्रधान किसान सन्मान योजनेसाठी शेतकऱ्यांचं आधार कार्ड आणि सातबारा लिंक होणं गरजेचं असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
या ठिकाणी जे टोटल सगळं शेत सातबारे आमच्या नावावर आहेत, आधार कार्ड आहे, त्या निमित्त त्या पद्धतीनं त्यांनी आधार शेतीच्या ह्याच्यावरच द्यावं. आता आधार लिंक करायची काही गरज नाही.
आपल्याकडे सगळा आमचा डाटा आहेच. आपण PM किसानच्या माध्यमातून आमच्याकडं तो निधी आम्हाला सुपूर्द करताना आपण KYCच्या माध्यमातून सगळा डाटा घेतलेला आहे. मग वारंवार असा डाटा गोळा करून शेतकऱ्यांना किंवा त्याच्या संपूर्ण कुटुंबाला या बायोमेट्रिकसाठी बाहेर काढून काय करायचं?
शेतकऱ्यांसाठी ही नवीन नियम सरकारनं लागू केला आणि आधार केंद्रांमध्ये मोठी गर्दी उसळली आहे. मात्र तांत्रिक बाबींमुळे मोठ्या प्रमाणात अडचणी येत असल्याने ती योजनाही नको आणि सरकारची मदतही नको अशाच मनस्थितीत शेतकरी असल्याचं दिसतंय. इम्तियाज मुजावर, लोकशाही मराठी, सातारा.
शेतकरी त्यासोबत तुम्हाला PM किसानचे पैसे मिळत असतील तर तुम्हाला पटकन दिशी शेतकरी ओळखपत्र काढावं लागेल. ते बंधनकारक आहे, कंपल्सरी. ते जर नसेल काढलं तर शिंदे सरकारचे वर्षाला 6000 येणारे मिळणार नाहीत, मोदी सरकारचे वर्षाला येणारे 6000 मिळणार नाहीत. त्यामुळे आजच लवकरात लवकर शेतकरी ओळखपत्र काढून घ्या आणि तुमचा PM किसानचा हप्ता आणि मोदी सरकारचा हप्ता त्यासोबत शिंदे सरकारचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल, अन्यथा होणार नाही. आणि त्याचसोबत सर्व शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते शेतकरी बंधू शेतकरी ओळखपत्र काढतील आणि त्यांना जसे पैसे आत्ता लोक येत होते तसे इथून पुढे सुद्धा येत राहतील. ठीक आहे, thank you. सर्वांना नक्की शेअर करा. थांबतोय.